करून देऊया. नाशिकमध्ये आता Eknath Shinde जेव्हा गेलेले होते त्यावेळी त्यांच्या सुरक्षिततेमध्ये त्रुटी होती आणि त्यावेळी संजय शिरसाट यांनी चिंता व्यक्त केली होती. हा काही घातपाताचा कट आहे का अशा प्रकारे त्यांनी शंका उपस्थित केलेली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा अशा प्रकारे जीवे मारण्याची थेट ईमेलवरून धमकी येणं, काय नेमके हे सगळे संकेत आहेत?
अगदी अगदी बरोबर आहे. Eknath Shinde हे मुख्यमंत्री असताना, त्याचबरोबर आता उपमुख्यमंत्री असताना सुद्धा लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहेत, लोकांमध्ये जातात आहे आणि याचाच गैरफायदा घेण्याचा प्रयत्न हा समाजकंटकांकडून करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने कुठेतरी त्यांना टार्गेट केलं जात आहे का की या अशा प्रकारचे मुद्दाम मेल पाठवले जात आहेत, याचा शोध आता पोलीस घेत आहे. कारण Eknath Shinde हे राजकीय वर्तुळातलं एक Maharashtra तलं महत्त्वाचं प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने कुठे राजकीय असेल किंवा असामाजिक तत्व असतील या अशा प्रकारच्या धमकी देत आहेत का हे बघणं पोलीस काम करत आहेत.
होय. ठीक ठीक. मनोज, धन्यवाद दिलेल्या सर्व तपशिलांसाठी.
Zee 24 Taas.